आज फलटण तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित झालेलो आहे. उद्याच्या 25 तारखेला माननीय रामदासजी आठवले साहेब हे आरडगावमध्ये बुद्धविहाराच्या उद्घाटनाला येतात. प्रमोद काकडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक सुंदरसं बुद्धविहार बनवलेलं आहे आणि त्या बुद्धविहाराचं उद्घाटन माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते होणार असल्याने या भागातील सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा चेअरअप करण्यासाठी, कार्यकर्त्यांना पुन्हा त्या कार्यक्रमाला येण्यासाठी उत्साहित करण्यासाठी आज मी फलटणमध्ये आलेलो आहे. <clears throat> फलटणमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या कार्यक्रमात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण जाता जाता मी दुःखदा म्हणजे फार व्याकुळ अंतकरणानं सांगायला आलेलं आहे की बुद्धगयेचं आंदोलन सुरू झालेलं आहे. जिथं बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली ती बुद्धगया सनातनी लोकांनी आपला ताबा ठेवलेला आहे. 1949चा एक वेगळा कायदा तिथे जन्म घेतला आणि त्या कायद्यानं बुद्धांना मानणाऱ्या, बुद्धांना स्वीकारणाऱ्या आणि बुद्धाच्या विचाराला घराघरात पोहोचवणाऱ्या महंतांनी भंतीजींना त्या कमिटीवरती अल्पमतात घेण्यात आलं आणि ज्या धर्माला त्याग करत बुद्धानं माणूस पण दिलं त्या विचाराच्या सनातनी धर्माच्या काही मंडळींना त्यात बहुसंख्येने घेण्यात आलं आणि म्हणून आमचं बुद्धविहारचं युद्ध सुरू झालं. आणि हे युद्ध आज सुरू झालेलं नाही, गेले 100 वर्ष ते युद्ध सुरू आहे. त्याच्यावर एकूण मनातला कायदा आला, तो कायदा रद्द करावा, आमचं बुद्धविहार आम्हाला परत द्यावं, कारण बुद्धगया ही बुद्धाची भूमी आहे. ह्या मागणीसाठी जगातल्या सर्व बौद्ध भिक्खूंनी एकत्रित आंदोलन केलं आणि ज्या ज्या राष्ट्राने राष्ट्र बौद्धिस्ट राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामधल्या सर्व बौद्ध भिक्खूंनी बौद्धगयेला प्रस्थान केलं आणि ते तिथं आले आणि ते आंदोलन गेले आता 3 महिने सुरू आहे. आणि या आंदोलनाचा शेवटच्या टप्प्यामध्ये हे आंदोलन आलेलं असताना काही बौद्ध भिक्खूंनी आपले प्राण गमावलेले आहेत, काही बौद्ध भिक्खूंनी प्रचंड त्याग केलेला आहे. मात्र या सगळ्याची जबाबदारी भारताची आहे, कारण भारत हा बुद्धाचा देश आहे. आपण जगात गेला तर तुम्ही बुद्धाच्या देशात आलात म्हणून लोक तुमच्याकडे नतमस्तक होतात. एवढं ह्या भूमीचं पावित्र्य आहे, ते बुद्धाच्या नावानं आहे. आणि म्हणून आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध दिला म्हणून आम्ही माणूस झालो, माणूस झालो म्हणून सन्मानानं उभं राहिलो आणि सन्मानानं उभं राहिलो म्हणून आज व्यवस्थेसोबत आहोत. त्या बुद्धानं केलेले आमच्यावरले उपकार, ह्या उपकाराची परतफेड म्हणून ते बुद्धगयातलं बुद्ध विहार मुक्ती आंदोलन, त्या आंदोलनाला ताकदीनं पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा ते स्पीड जमा करून भीमाई भूमी ते चैत्यभूमी एक लॉंग मार्च काढणार आहे आणि या लॉंग मार्चद्वारे आम्ही या सरकारला आमचा अधिकार मागणार आहे. या सरकारला आमचा बुद्धाला ज्या विचारानं कैद केलंय त्या विचारानं त्याची मुक्तता व्हावी हेच सांगण्यासाठी पायी चालून चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेबांपुढे नतमस्तक होणार आहे. तेव्हा या आंदोलनाची सुरुवात उद्याच्या 26 तारखेला करण्याचा निर्णय झालेला आहे. माणसं किती आहेत यापेक्षा आमचा विचार महत्वाचा आहे आणि म्हणून हा विचार घेऊन आम्ही निघणार आहोत. जे येतील त्यांना सोबत, जे नाही येतील त्यांना जयभीम करत हे आंदोलन ताकदीनं भीमाई भूमी ते चैत्यभूमी सुरू राहणार आहे. आणि उद्याच्या 25 तारखेला रामदासजी आठवले येणार आहेत. या रामदासजी आठवले यांच्या हस्ते बुद्धाचं विहाराचं उद्घाटन झालं की आम्ही मात्र आठवले साहेबांना सुद्धा ही गाराणं देणार आहे आणि पत्र देणार आहे आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. मी सर्व बौद्ध अनुयायांना, बौद्ध ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्माच्या संघाला आवाहन करतो की आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून माणूस पण मिळालं, आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून आम्ही माणसात आलो. जर आम्ही त्याच्या विचारानं माणसात आलो असेल तर त्यांचे बुद्धाचे आमच्यावर असलेले उपकार, त्या उपकारचं ऋण फेडण्यासाठी आपण सगळे एक या आणि बुद्धाच्या कला कैदीतून मुक्त होण्यासाठी एक नवा विक्रम घडवा ही या प्रसंगी आपल्याला आवाहन करतो आणि येणाऱ्या लोकांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो.